लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
युवा ग्रामीण पत्रकार संघाची पुसद येथे संवाद बैठक संपन्न. पत्रकार संघाचे अध्यक्ष गणेश कचकलवार यांची विशेष उपस्थिती. दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिनानिमित्त एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्त पुसद येथील शासकीय विश्रामगृह येथे जयंती व पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या बैठकीला युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांची प्रमुख उपस्थिती होती. 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त या बैठकीला उपस्थित राहून पत्रकार संघाच्या अनुषंगाने विविध विषयांवर उल्लेखनीय व संघटनात्मक चर्चा करण्यात आली. ग्रामीण भागातील अनेक प्रतिनिधी सदस्यांचा युवा ग्रामीण पत्रकार संघामध्ये प्रवेश करण्यात आला व त्यांना प्राथमिक सदस्य म्हणून त्यांची निवड करण्यात आली. येत्या काही महिन्यात युवा ग्रामीण पत्रकार संघाचे महाराष्ट्र राज्यस्तरीय महाधिवेशन होणार आहे, तरी सर्वांनी तयारीला लागावे. आपण काही महिन्यातच आपल्या पत्रकार संघाची लक्षणीय सदस्य नोंदणी केली असून सर्वांनाच आपल्या युवा ग्रामीण पत्रकार संघामध्ये सामील करून घेणार आहोत. युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे सदस्य पदाधिकारी म्हणून सर्वसामान्य व वंचित समूहाला न्याय देण्याचं काम प्राधान्याने करावे. सर्वोच्च उद्दिष्ट ठेवून आपण या संघटनेत काम करीत आहात, याचा मला सार्थ अभिमान आहे. आपल्या सर्वांना आज पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो, असे शेवटी मार्गदर्शन करताना संघटनेचे अध्यक्ष गणेश कचकलवार म्हणाले. यावेळी प्रमुख बैठकीला उपस्थित युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार, जिल्हा सचिव राजेश सोनुने, जिल्हा महिला आघाडी रेश्माताई लोखंडे, पुसद तालुका अध्यक्ष राजू राठोड, पुसद ग्रामीण तालुका अध्यक्ष राजेश ढोले, पुसद तालुका उपाध्यक्ष शेखर शब्बीर, तालुका सचिव कुलदीप सुरोशे इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. पत्रकार संघाचे पुसद तालुका संघटक ज्ञानेश्वर मेटकर, पुसद शहराध्यक्ष ऋषिकेश जोगदंडे, पुसद तालुका सहसंघटक कैलास श्रावणे, तालुका सहसंघटक मारोतराव कांबळे, सुनील गंगाखेडे, समाधान वाढे, सूर्यकांत राठोड इत्यादी प्रतिनिधींनी बैठक यशस्वी करण्याकरिता प्रयत्न केले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.